तुम्हाला माहिती आहे का, यूट्यूब व्हिडिओज बनवताना कुठकुठल्या ॲप यूज करायच्या, कुठून फॉन्ट घ्यायचे आणि कसे एडिट करायचे नसेल माहिती तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेल्स सांगणार आहे. कुठल्या ॲप यूज करायच्या, कुठून फॉन्ट्स घ्यायचे, कसे एडिट करायचे, वेगवेगळे इफेक्ट कुठून लावायचे. तर चला आपण बघूया. नमस्कार सगळ्यांना, मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, वेगवेगळ्या टाईपचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते. तुम्हाला जर आणखी कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला आता व्हिडिओकडं वळूयात. तर सगळ्यात आधी तर व्हिडिओ एडिट करायसाठी मी 3 प्रकारचे ॲप यूज करते. तुम्ही कॅपकट पण यूज करू शकता, मी इनशॉट ॲप यूज करते आणि विटा ॲप यूज करते आणि व्हिडिओची क्वालिटी वाढवायसाठी विंकिट ॲप यूज करते. आता ते कसे यूज करायचे ते पण मी तुम्हाला सांगते. 2 कॅटेगरीमध्ये आपण व्हिडिओ एडिट करू शकतो. फुल व्हिडिओ किंवा शॉर्ट्स व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही डिफरंट डिफरंट टाईपच्या पण ॲप यूज करू शकता. पण जर सपोज इंट्रोसाठी इफेक्ट तुम्हाला हे करायचा असेल, सिलेक्ट करायचा असेल तर माझ्या मते विटा ॲपवरती खूप छान छान इफेक्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्हाला स्क्रीनशॉटवरती पण दाखवते मी की इफेक्ट कसे घ्यायचे. तर सर्वात पहिलं विटा ॲपवरती जायचं, आपले व्हिडिओ सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्यानंतर खाली कॉर्नरला तुम्हाला इफेक्ट म्हणून ऑप्शन मिळेल, त्या ऑप्शनवरती जाऊन क्लिक करायचं आणि तुम्हाला तिथं भरपूर प्रकारचे इफेक्ट मिळतील. कॅमेरा इफेक्ट झालं, फिल्मिंग इफेक्ट झालं आणि अशा बऱ्याच पद्धतीचे तुम्हाला इफेक्ट मिळतील. त्यातलं कुठलं पण सिलेक्ट करून तुम्ही एंट्रो बनवू शकता. सेकंड, आता फॉन्ट कसे घ्यायचे, गुगलवरती जाऊन दा फॉन्ट म्हणून सर्च करा. मी तुम्हाला इथं व्हिडिओ दाखवतेच, तसं तुम्ही करा. आणि त्या वेबसाईटवरती गेल्यावरती पहिली वेबसाईट येईल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे फॉन्ट त्याच्यावरती मिळतील. स्क्रोलिंग करून तुम्ही कुठला पण डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड केल्यावरती काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. क्रोमवरती जाऊन डाउनलोड सेक्शनमध्ये जायचं, त्या ॲपवर त्या फॉन्टवरती क्लिक करून त्याचं जे फाईल आहे ना ते एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर इनशॉटवरती जायचं. इनशॉटवरती गेलं की तुमचा फॉन्ट टाकायचा. फॉन्ट टाकल्यानंतर 3 सेक्शन येतात, एक शॉप म्हणून येतं आणि एक डाउनलोड म्हणून येतं. ते डाउनलोडवरती जाऊन तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आणि तुमचा फॉन्ट तयार होऊन जाईल. आणि असेच तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही फॉन्ट घेऊ शकता. प्लस तसं जरी नसेल करायचं असेल तर दुसरा अल्टरनेटिव्ह मी पण तुम्हाला देते.
थर्ड, आता तुम्हाला प्रश्न पडत असेल वेगवेगळ्या इंट्रोजमध्ये लाईनिंग इफेक्ट असतो जो पूर्ण बॉडीला लाईन करतो, तो इफेक्ट कुठून घ्यायचा ते पण मी तुम्हाला सांगते. इनशॉट ॲपमध्ये जायचं आहे. इनशॉट ॲपमध्ये जाऊन तुमचा व्हिडिओ क्लिप सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर फिल्टरमध्ये जायचं. फिल्टरमध्ये एक AI effect म्हणून ऑप्शन येतो, त्याच्यावरती जाऊन तुम्ही कुठले पण लायनिंगचे इफेक्ट सिलेक्ट करू शकता. आणि प्लस मी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगताय त्या गोष्टींना अजिबात प्रीमियम घ्यायची गरज पडत नाही, सबस्क्रिप्शन घ्यायची गरज पडत नाही. सगळं फ्रीमध्ये मी तुम्हाला सांगते, असं कोणी सांगणार पण नाही. फोर्थ, आता जे आपण शॉर्ट्स व्हिडिओ काढतो किंवा रील्स काढतो त्याची क्वालिटी हाय करायसाठी किंवा जे मी आता व्हिडिओ काढते तो मी माझ्या मोबाईलच्या कॅमेरामध्ये काढते, याची क्वालिटी हाय चांगली, पण जर सपोज मला वाटलं की क्वालिटी हाय करायची आहे तर मग मी त्याच्यासाठी विंकिट ॲप यूज करते. विंकिट ॲपमध्ये आपण 30 सेकंदाचा व्हिडिओ एकदम फ्रीमध्ये आरामात 2K क्वालिटीमध्ये कन्वर्ट करू शकतो आणि ते पण फ्रीमध्ये. जर सपोज 5 मिनिटाचा व्हिडिओ जर तुम्हाला कन्वर्ट करायचा असेल तर त्याला तुम्हाला सबस्क्रिप्शन घ्यायला लागणार, पण मी 30 सेकंदाच्या व्हिडिओसाठी ते ॲप यूज करते, तुम्ही पण करू शकता. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये विंकिट ॲपमध्ये जाऊन तुम्ही तुमचा व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे आणि तो प्रोसेस करून घ्यायचा. जर मोठा असेल तर 30 सेकंदामध्ये प्रोसेस करून घ्यायचा. मग एक ॲड तुम्हाला वॉच करायला लागणार, ती ॲड वॉच केल्यानंतर तुमचा जो व्हिडिओ आहे तो आपोआप कन्वर्ट होऊन जाईल. आणि त्या ॲपमध्ये बरेचसे बरेचसे म्हणजे इफेक्ट आहेत जे तुम्ही यूज करू शकता. थंबनेल कसे बनवायचे, थंबनेलसाठी मी 2 ॲप यूज करते, एक कॅनवा आणि एक इनशॉट. आता इथं कॅनवामध्ये मी तुम्हाला दाखवते. कॅनवा ॲपमध्ये जायचं, कॅनवा ॲपमध्ये सिलेक्ट करायचं की बाबा यूट्यूब थंबनेल बनवायचं आहे, त्याचं ऑप्शन येतं, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला जसं पाहिजे तसे वेगवेगळ्या फ्रेम्स मिळतात, वेगवेगळ्या स्टिकर्स भेटतात. फ्रेम्समध्ये जाऊन आपण आपले फोटोज एडिट करू शकतो आणि सिलेक्ट करून वेगवेगळ्या प्रकारचे थंबनेल पण बनवू शकतो, फॉन्ट्स पण असतात, तर तुम्ही ती पण ॲप यूज करू शकता. आणि इनशॉटमध्ये तुम्ही एकदम इझिली बनवू शकता. इनशॉटला मला सांगायची गरज नाही आहे कसं करायचं काय करायचं. तर फॉन्टचं तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, फॉन्टचा काय प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही तिथं. मग असे मी तुम्हाला म्हणले होते की बाबा फॉन्टसाठी आणखी ॲडिशनल ॲप मी तुम्हाला सांगणार आहे, तर मी बीटा ॲप यूज करते. बीटा ॲपमध्ये जाऊन तुम्हाला तुमचा व्हिडिओ सिलेक्ट करायला लागणार. व्हिडिओ सिलेक्ट केल्यानंतर त्यामध्ये जाऊन फॉन्टमध्ये जावं लागणार. फॉन्टमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारचे फॉन्ट मिळून जातील. तुम्हाला डाउनलोड पण करायची गरज नाही आणि कुठल्या वेबसाईटवरती पण जायची गरज नाही. हे मी त्यांच्यासाठी सांगितलं ज्यांना एकदम वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करणं आणि स्टोरेज फुल करणं हे एकदम किचकट वाटतं, त्यांच्यासाठी मी हे ऑप्शन देते. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आणि जर तुम्हाला आणखी प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि भरभरून प्रेम द्या. तुम्ही जर मला भरभरून प्रेम दिलं तर मग व्हिडिओचा जो बॅकग्राऊंड नॉईस आहे तो कसा काढायचा आणि आपल्या व्हिडिओसाठी आणखी कुठकुठल्या टूल्स आपण यूज करू शकतो त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट टाईम बनवल, जर तुम्ही ह्या व्हिडिओला भरपूर प्रेम दिलं तर. आणि मला सांगा की व्हिडिओ कसे वाटत आहेत. तर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. बाय.